मराठवाड्यातील प्रसिद्ध असलेली माळेगाव यात्रा 29 डिसेंबर ते 2 जानेवारीपर्यंत चालणार आहे. या यात्रेसाठी जिल्हा परिषदेच्या वतीने नियोजन करण्यात आले असून यात्रेसाठी 1 कोटी 25 लाखांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती सोमवारी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी दिली. मराठवाड्यातच नव्हे तर दक्षिण भारतात लोहा तालुक्यातील माळेगाव येथे होणारी यात्रा प्रसिद्ध आहे. या यात्रेसाठी देशभरातून मोठ्या प्रमाणात भाविक यात्रेसाठी येतात. सोबतच पशुपालकही आपल्या विविध पशूंसह दाखल होत असतात. या यात्रेचे नियोजन आणि निधीची तरतूद जिल्हा परिषदेकडून केली जाते. यंदाच्या यात्रा नियोजनाच्या अनुषंगाने सीईओ मिनल करनवाल यांनी सोमवारी पत्रकार परिषद घेतली. यावेळी माहिती देताना करनवाल म्हणाल्या, माळेगाव यात्रा दिनांक 29 डिसेंबर ते 2 जानेवारी 2025 या कालावधीत होत आहे. यात्रेमध्ये विविध स्पर्धा जिल्हा परिषदेच्या वतीने घेण्यात येतात. पशु स्पर्धेसह लावणी, कुस्ती, शेतकऱ्यांसाठी विविध फळ पिकावरील स्पर्धा, त्याचबरोबर उत्कृष्ट वळूची स्पर्धा, शेतकऱ्यांसाठी पीक स्पर्धा यासह ग्रामीण भागातील कलावंतांसाठी विविध स्पर्धा घेण्यात येतात. यंदाच्या यात्रेसाठी जिल्हा परिषदेकडून 1 कोटी 25 लाख रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. गतवर्षी एवढाच निधी राखीव ठेवण्यात आला होता. यावर्षी मात्र यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही, तर सर्वच प्रकारच्या स्पर्धांसाठी समान निधी ठेवण्यात आलेला आहे. यात्रेविषयी अधिक सादर करताना करनवाल यांनी शेतकऱ्यांसाठी सर्व प्राधान्य जास्तीचे देण्यात येणार असून फळ पिकांसह जनावरांच्या स्पर्धा घेण्यावर भर देण्यात येणार असल्याचेही सांगितले.
सर्वांना नमस्कार. मी मीनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. तर येत्या 29 डिसेंबर ते 2 जानेवारीपर्यंत आमच्या नांदेडची सुप्रसिद्ध माळेगाव यात्रा भरणार आहेत. तर यावर्षी आपण जिल्हा परिषदेने तिथे तयारी करून ठेवलेली आहे. जे काय आमचे तिथे रोडच्या कन्स्ट्रक्शन असते किंवा पाईपलाईनची बरोबर चेकिंग असते किंवा तिथे तलावाजवळ पायरी द्यायची आहे, प्लास्टिक बंदी करायची आहे, अशा खूप काय तयारी जिल्हा परिषदेने काढून ठेवलेली आहे. तर यावर्षी आपण सगळ्यांना ही विनंती करतो आहे की तुमच्या नांदेडची प्रसिद्ध ऐतिहासिक यात्रा आहे, तर माझी विनंती आहे की सर्वांनी तिथे येऊन तिथे दर्शन करावे.
या वर्षीच्या माळेगाव यात्राची खास वैशिष्ट्ये म्हणून काय सांगता येतील? कशी असणार आहे माळेगाव यात्रा यावर्षी? नवीन काय असणार?
माळेगाव यात्रा जे असते फार गोरगरीब लोकांची असते. तिथे देशभरातून जे जनावर येतात तिथे खरेदी करायला, विकायला किंवा त्यांचे वेगळ्या वेगळ्या पशु प्रदर्शन असतात. तर यावर्षीसुद्धा तशा खूप सुंदर जनावर तिथे येणार आहे, त्यांच्या प्रदर्शन असणार आहे, तर लोकांनी नक्की त्याला पाहायला यायला पाहिजे. आणि जे एक वैशिष्ट्य जिल्हा परिषदकडे हेच आहे की प्लास्टिकमुक्त आपण करतोय, कारण की तिकडे जे जनावर येतात त्यांना खूप त्रास होते प्लास्टिकची, म्हणून आपण प्लास्टिक.
रस्ते
ग्रामीण भागातील महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने काय उपाययोजना केल्या त्यावेळेस?
तर हो, यावेळेस आपण एक तिथे स्टॉल लावतो आहे जिल्हा परिषदतर्फे आणि सिव्हिल सर्जनतर्फे, ज्याच्यात एक गायनेकॉलॉजिस्ट विशेषतः बसणार आहेत. आणि मागच्या वर्षी आम्हाला DPCतून जे ब्रेस्ट कॅन्सरच्या डिव्हायसेस उपलब्ध झाले होत्या त्यालासुद्धा तिथे ठेवणार आहोत की काय रँडम स्क्रीनिंग झाली महिलांची तर त्यांनासुद्धा फायदा होईल. आणि बाकी जे त्यांच्या रुटीन चेकअप्स असतात एक गायनाकॉलॉजिस्टमार्फत तर ते सुद्धा आपण करणार आहोत.
रस्ते आणि काहीतरी वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा आपण नव्यानं त्या ठिकाणी निर्माण करतोय असं काय?
येस, तर मागच्या वेळेससुद्धा आपण एक बायपास दिला होता जिल्हा परिषदेने, तर त्या बायपासला आपण रेस्ट हाऊसपर्यंत एक्सटेंड करतो आहे. त्याचा एक उद्देश असा आहे की गाड्या आल्या मोठ्या तर त्यांना जायला वेगळी जागा राहिली पाहिजे आणि आतून जाता येत नाही त्यांना. आणि ॲम्ब्युलन्सचा एक मोठा कारण होता की जर मंदिरात काही घडलं तर ॲम्ब्युलन्सने बाहेरूनच त्याला काढता येईल, म्हणून आपण तिथे रस्त्याची ही सुविधा केलेली आहे.